सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज आपल्या इथे सलीम अलमेलकर सरांचं आगमन झालेलं आहे. गांधी विद्यालयातर्फे मी माननीय मुख्याध्यापिका सौ वानखडे मॅडम यांना विनंती करते की त्यांनी सलीम अलमेलकरांचं स्वागत करावं. आजचा
बघा, लक्ष द्यायचं सर्वांनी. आपल्या अथक प्रयत्नांनी आज BMCमध्येही आपण 3 ते 4 पत्रव्यवहार केलेले आहेत आणि सलीमभाई यांच्या कार्यालयात सुद्धा आपण भेट दिलेली आहे, पत्रव्यवहार केलेले आहे आणि त्यांनी आपल्या पत्राच्या विनंतीला मान देऊन आपल्या शाळेचा जो गल्लीचा रस्ता आहे हा व्यवस्थित आणि दुरुस्ती करून देण्याचा जो त्यांनी मानस दाखवलेला आहे, त्याबद्दल मी सलीमभाईचे आणि सर्व त्यांच्या कार्यकर्त्यांचे मनस्वी शाळेच्या वतीने खूप खूप आभार मानते आणि आमच्या शाळेला आपल्याकडून नेहमीच सदैव सहकार्य लाभत राहो ही मी इच्छा व्यक्त करते. नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर श्रीमती सलमा सलीम अलमेलकर यांच्या अथक प्रयत्नाने चाल नंबर 5 ते 6 या बिल्डिंगमध्ये जेवढ्या चाळीमध्ये जेवढ्या गल्ल्या आहेत तिथे ते नूतनीकरण करत आहेत, रस्ता नवीन बनवत आहेत, गटारं वगैरे दुरुस्त करत आहे, यांचं काम ते करणार आहेत. तर आमची जी गल्ली आहे त्या गल्लीचं उद्घाटन मी माननीय सलीम अलमेलकर सरांनी करावं असं मी त्यांना नम्र विनंती करते.
मी काय म्हणतो, आता एक नया दृष्टिकोनाने आपल्याकडे नया काम सुरू केलं आहे. तुमचा गेट आहे आपल्या. आम्ही काय केलेलं आहे, सर्व गलीमध्ये गेट आणि त्याची कॅमेरा.
ते पण.
कारण आमच्याकडे जे आहे ते चोरीची घटना जी आहे जास्त, तिथे गरजुरे लोक
हां हां हां
कोणाच्या घरातून मोबाईल, कोणाचे चपले, कोणाचं काय सामान लपून जातात. त्यामुळे आम्ही हे नवीन योग्य ते आमच्या सरकारने, शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि वार्ड ऑफिसरने आमचं हे पास करून दिलेलं आहे. त्यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि सर्व लोकांना त्याचा फायदा होतो.
बघा, आताच सलीमभाईंनी जे आपल्याला सांगितलं की आम्ही प्रत्येक गलीला एक गेट आणि एक छान हाय डेफिनेशनचा कॅमेरा लावणार आहे. याने काय होणार आहे, आपली जी गली आहे किंवा गलीत राहणारे जे लोक आहेत त्यांची सुरक्षिततासाठी त्यांनी मोठा पुढाकार घेतलेला आहे. त्याबद्दल देखील मी शिंदे साहेबांचे आणि सलीमभाईंचे खूप खूप आभार मानते आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. सरांना नम्र विनंती की त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते
माल देखो, वो निकालेगा.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.